पाचोरा शहरातील जळगाव चौफुली परिसरात धक्कादायक घटना घडली आहे. या परिसरात एका तरुण ऊसतोड मजुराने राहत्या घरी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. या प्रकरणी पाचोरा शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता हाती आली आहे. सुनील उदागे, वय बत्तीस, राहणार वरखेडी नाका, जळगाव चौफुली, पाचोरा असे मयत तरुणाचे नाव आहे. त्याचे पश्चात पत्नी, दोन लहान मुले, एक मुलगी व आई, बहीण, भाऊ असा परिवार आहे. त्याने दिनांक तीस डिसेंबर रोजी घरी कुणीही नसताना दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास राहते घरी गळफास घेतला असल्याची माहिती मिळाली आहे. सुनील हा ऊसतोड कामगार व वाहन चालक होता. पाचोरा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी आली तर आज दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास त्याच्यावर अंत्यविधी पार पडला. या प्रकरणी पाचोरा पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून या घटनेचे कारण अद्याप समजू शकले नाही. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.